आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. आंगणेवाडी येथील सुलभ प्रसाधन गृहाचे लोकार्पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पालकमंत्री चव्हाण यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड आणि ठेकेदाराचं कौतुक केलंय. आंगणेवाडीत सुलभ प्रसाधनगृह व्हावं यासाठी येथील ग्रामस्थांची अनेक वर्षांची मागणी होती. रवींद्र चव्हाण हे जिल्ह्याचे पालकमंत्री होताच ग्रामस्थांनी त्यांना कामाची मागणी केली. त्यानुसार पर्यटन स्थळ विकासासाठी मूलभूत सुविधा अंतर्गत सुमारे एक कोटी साठ लाख एक्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस रुपये खर्च करत महिला आणि पुरुषांसाठी हे प्रसाधनगृह बांधण्यात आलं. प्रसाधनगृहाबरोबरच रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाणी पुरवठा, जलनिस्सारण आदी कामही मार्गी लावण्यात आली आहे. या प्रसाधनगृहामध्ये तेरा युरोपियन वॉटर क्लोसेट, सोळा इंडियन वॉटर क्लोसेट, आठ स्नानगृह, दोन लॉकर खोली, चार अपंग शौचालय, चार चेंजिंग खोली, एक हिरकणी कक्ष, सोळा वॉश बेसिन, चौदा युरिनल्स आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. मेसर्स सिद्धी असोसिएट्स यांनी मुदतीपूर्वीच हे काम मार्गी लावलंय. अवघ्या नऊ महिन्यातच यात्रेपूर्वी हे काम मार्गी लागल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही अधिकाऱ्यांचं तोंड भरून कौतुक केलंय.
आपण आज जे पाहताय, जे जे टॉयलेट पाहताय, हे टॉयलेट हे गेल्या वर्षी आंगणेवाडीच्या अगोदर पूर्ण झालं. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जे आडकाठी करणं ज्याला म्हणतात ना, त्या आडकाठी करण्याचं काम जे अधिकारी करत होते, म्हणून तो जे पूर्णच्या पूर्ण रिझन आहे, पूर्ण तो पूर्णच्या पूर्ण विभाग जो आहे तो विभाग इकडच्या विभागाला पूर्णच्या पूर्ण जोडण्याचं काम हे मी केलं. कणकवलीला जोडलं, सर्व बोर्डच्या ताब्यात दिलं आणि सर्व बोर्ड म्हणून हे अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांनी एकदम चोख काम करून अतिशय चांगलं कॉन्ट्रॅक्टरला दोनच शब्द सांगितले, जे त्यांच्याबद्दल होईल तुझ्याबद्दल व्हायला काय हरकत नाही, करशील तर एवढं चांगलं कर की त्यामधून लोक तुझं नाव काढतील. मी आज त्या कॉन्ट्रॅक्टरचं पण मनपूर्वक धन्यवाद देतो की अतिशय चांगलं अतिशय चांगलं वेळ काम त्यांनी पूर्ण केलं. त्यामुळे त्यांचंही करावं तेवढं कौतुक कमी आहे असं मला वाटतं. कमी वेळा मी करतो, परंतु त्यांनी केलेलं काम चांगलं आहे म्हणून त्याचं काम चांगलं आहे, त्याचं चांगल्याचं कौतुक करायला हवं. त्यामुळे मी त्यांचं कौतुकही करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम हे या ठिकाणी केलं. या सगळ्या विषयामध्ये काही गोष्टी काय असतात की आपण करण्याचा फार चांगला प्रयत्न करतो, परंतु सगळ्या गोष्टी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.